satara जिल्ह्याचा उल्लेख केला की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. सोबतच मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून सुद्धा साताऱ्याची ओळख सांगितली जाते. क्रांतिकारकांचा जिल्हा, देशसेवेसाठी काम करणाऱ्या जवानांचा किल्ला अशी ओळख satara जिल्ह्याची केली जाते. Shreshth Maharashtraच्या आजच्या रिपोर्टमध्ये आपण satara जिल्हा काय आहे हे समजून घेणार आहोत.
satara जिल्ह्याचा देशाला दिशा देणारा जिल्हा असा उल्लेख करण्यात येतो. मराठा साम्राज्याची राजधानी म्हणूनही साताऱ्याची ओळख. या जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा असून छत्रपती शिवाजी महाराजांची गादी याच satara जिल्ह्यात आहे. क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणूनही satara जिल्ह्याची ओळख आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या कुशीत वसलेल्या satara शहराची ओळख राजघराण्याच्या कुटुंबांपासून होते. छत्रपती शाहू महाराजांनंतर हा वारसा पुढे पुढे येत गेला. त्यानंतर प्रतापसिंह राजे भोसले यांनी हा वारसा तितक्याच हिमतीने पुढे सुरू ठेवला. राजकीय पटलावर या जिल्ह्याचं नाव देखील तेवढंच मोठं. इतिहासाकडे पाहताना या जिल्ह्याच्या मातीवर अनेक शौर्य गाजवणाऱ्या घटना घडून गेल्या. या जिल्ह्याला एक वारसा लाभला तो छत्रपती शिवाजी महाराज. जिल्ह्याचे अनेक वेगवेगळे पैलू आपल्याला पाहायला मिळतील. यापैकीच या जिल्ह्यात satara शहरात असलेल्या राजघराण्यांचे राजवाडे तसंच फिरताना आपण ऐतिहासिक नगरीमध्ये आल्याचा भास आपल्याला होतो. सह्याद्रीच्या डोंगर रांगा ही याची खास ओळख. सोबतच महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्रला वरदायिनी ठरणारं कोयना धरणही या जिल्ह्यात आहे. या जिल्ह्याने राज्याला सुसंस्कृतपणाच्या राजकारणाची दिशा दिल्याचंही सांगितलं जातं.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री या satara जिल्ह्यानं दिले. या satara जिल्ह्यानं आतापर्यंत चार मुख्यमंत्री दिले. यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री, त्यानंतर बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण आणि आता एकनाथ शिंदे, जे मूळचे satara जिल्ह्यातले आहेत, निवडून येतात ठाण्यातून. खरं तर satara जिल्ह्याचं राजकारण हे यशवंतराव चव्हाण, लोकनेते बाळासाहेब देसाई, किसनवीर आबा यांच्यापासून सुरू होतं. धीरोदत्त राजकारण होतं इथलं. इथलं राजकारण होतं ते सुसंस्कृत होतं. आणि सुसंस्कृत राजकारणामध्ये मी मागं पण एकदा किस्सा लिहिला होता जो घडलेला आहे. यशवंतराव चव्हाणांचं निवडणूक होती आणि त्यांच्या विरोधात इंदिरा गांधींनी शालिनीताई पाटलांना उभं केलं होतं. शालिनीताई पाटील मुख्यमंत्र्यांच्या पत्नी, बलाढ्य नेत्या, आणि त्यांना यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात नुसतं उभं करायचं नाही तर निवडून आणायचं म्हणून दस्तुरखुद्द इंदिरा गांधींनी ताकद लावली. सगळ्यात महत्त्वाचं यशवंतराव चव्हाणांचं होतं ते म्हणजे सुसंस्कृत होते. आता ह्याला खोडा घातला पाहिजे, यासाठी यशवंतराव चव्हाणांनी यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात शालिनीताईंनी एक स्टेटमेंट केलं होतं, ज्याला घरचा पाळणा हलवता आला नाही तो समाजवादाचा पाळणा काय हलवणार. आणि हे वाक्य खूप गाजलं.
आणि सगळी निवडणूक फिरली. निवडणूक इतक्या खालच्या थराला जाईल त्या काळामध्ये असं कधी वाटलं नव्हतं. यशवंतराव चव्हाणांच्या विरोधातलं राजकारण आणि ते पण इतक्या खालच्या पातळीवर. सो याला सडेतोड काहीतरी उत्तर देण्याची गरज होती. त्यावेळेला प्रतापराव भोसले अगदी युवा कार्यकर्ता, तरुण तडफदार, चांगलं अस्खलित भाषण असायचं, सडेतोड बोलायचे. त्यांनी याला छेद देण्यासाठी एक वाक्य वापरलं, जिचं कुकू अनेकांनी लावून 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 मोठं केलंय तिनं साहेबांवर बोलू नये, जशाला तसं या पद्धतीनं हे भाषण होतं. ते तितकंच गाजलं आणि पहिल्यासारखी निवडणूक परत आली. यशवंतरावांना ते आवडलं नाही. यशवंतराव चव्हाणांनी त्याच भाषणानंतर त्याच व्यासपीठावर प्रतापराव भोसलेंना सांगितलं की तुम्ही जे बोलला ते मला आवडलं नाही, काहीही झालं तरी चालेल, पण त्या आमच्या वहिनी आहेत. साताऱ्याचं धीरोदत्त राजकारण यापासून सुरू झालं. सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये कसा असावा हे साताऱ्यानं महाराष्ट्राला दाखवलं.
एकूणच शेतकऱ्याच्या जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा सांगत असताना या जिल्ह्यात राजकारणाला दिशा देण्याची पात्रता असल्यासोबतच निसर्ग सौंदर्याची satara जिल्ह्याला देण आहे. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, satara.